नमस्कार, भारतीस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चिकन ची रेसिपी बनवणार आहोत. खूप वेगळ्या पद्धतीने चिकन बनवणार आहोत. 1 किलो चिकन घेतलेलं आहे मी, त्याला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता आधी मी एक लिंबूचा रस लावून घेणार आहे. 4 चमचे दही आहे ते पण लावून घेते. लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आपण मसाले घेतलेले आहेत. मसाल्यांमध्ये मी एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतलेला आहे, घरची लाल मिरची पावडर, घरचा गरम मसाला आहे, ब्लॅक पेपर पावडर आहे, जिरे आहे 1 चमचा, धना पावडर, धना जिरे पावडर आहे आणि हळद आहे. हे आपल्याला सगळं लावून घ्यायचं आहे. मी थोडं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, 12 काजू, 12 बदाम घेतलेले आहेत आणि त्याचप्रकारे हिरवी वेलची घेतली 4 आणि दालचिनी घेतलेली आहे. हे मी सर्व मिश्रण छान असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. हे आपलं छान असं वाटून झालेलं आहे, ते पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तळलेला कांदा घेतलेला आहे, तळलेला कांदा पण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या अशा, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, पुदिना देखील टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे भरून मी साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तेल टाकून घेतलेलं आहे. कांदा मी जो तळला होता तेच तेल टाकून घेतलेलं आहे मी. आणि आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. छान आपल्याला स्मोक देऊन घ्यायचा आहे. स्मोक आपला छान असा दिला गेलेला आहे. आता आपल्याला मॅरिनेट करून छान असं 4 ते 5 तास पर्यंत ठेवून द्यायचं आहे. मग आपण ते करायला घेऊयात. कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि गॅस पण चालू करून जवळजवळ 2 मिनिटं झालेली आहेत मला. आता आपण छान असं हे चिकन शिजवायला ठेवूया. गॅस मी बारीक करते आणि झाकण ठेवून जवळजवळ 5 ते 6 मिनिटं आपण छान शिजवून घेऊया.
छान असं आपलं चिकन 10 ते 12 मिनिटापासून छान मस्त शिजत आहे. चिकन आपलं तयार झालंय ऑलमोस्ट, बघू शकता तुम्ही. चिकन आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान अशी मस्त टेस्टी chicken recipe तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. इतक्या सोप्या पद्धतीने आपण चिकनची रेसिपी तयार केलेली आहे. खूपच टेस्टी आणि खूप यम्मी अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की नक्की करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.